तर नमस्कार मित्रांनो, आताचे सहा वाजलेत आणि आता आपण दापोली स्टँडला आलो आहे. आणि मित्रांनो, मी चाललो आहे सोमडीमध्ये गावाला, रत्नागिरीला. म्हणजे घरी जायचं नाही, आपल्या रत्नागिरीला जायचं आहे. आणि आता मी खेडात आलो आणि इथं बघतो तर काय म्हटलं गर्दी जमली, तर बघतो तर शेकोटी घेतात. खेडमध्ये प्रचंड थंडी आहे. आणि फायनली आपल्याला खेडमधनं डायरेक्ट रत्नागिरी गाडी भेटली. चकाचक आहे आणि मस्त नवीनच आहे. आणि मग पाठी पॅसेंजर पण कमी आहेत. आता बघूया आता आपण आता कसं लवकर बसतोय. सूर्याची किरणंसुद्धा बारीक बारीक येतात. थंडी आहे म्हणून खिडकी उघडलेली नाही मस्तपैकी की वा वा मस्त प्रवास होतोय. आता आपण चिपळूणला आलो आणि चिपळूणला दहा मिनटं गाडी थांबली आहे. यावेळी मध्यवर्ती बस स्थानक चिपळूण. चला आता आपण सुटलो. आणि मित्रांनो, आता आपण कुठे आलो आहे? संगमेश्वर. आणि आता संगमेश्वरला आलो आहे आपण. संगमेश्वरच्या पण बस स्थानकाचं काम चालू आहे. संगमेश्वर बस स्थानकाला खूप गर्दी असते मित्रांनो आणि शाळेची मुलं वगैरे भरपूर असतात. इकडे बॅनर लावलेत. फायनली मी आता रत्नागिरीमध्ये उतरलोय आणि आता मी जातो, जरा माझं थोडं काम आहे महालनाक्यात. तिकडं पेट्रोल पंप आहे आणि आता महालनाक्यामध्ये महाल नाका आहे. कपड्याचे सेल लागले, वेगवेगळ्या टी शर्ट वगैरे खूप सुंदर असे कपड्याचे सेल लागलेत आणि ते नेहमी लागतात.
काम होतं आणि फायनली माझं काम झालं आणि आता मी चाललो परत रेल्वे स्टेशनला जातो, कारण मगाशी सकाळी बसने आलो, आता ट्रेनने जायचं आहे. तर मित्रांनो फायनली रेल्वे स्टेशनला आलो. थोडीशी जरा पेट पूजा करूया. ऐकून डब्यात भाकरी दिली आणि बघू तब्येत बरी नाही. काय बघूया इथे नाश्ता वगैरे काय भेटतोय, भाजी वगैरे. त्या कामासाठी आपण आलो ते काम झालेलं आहे आणि आता रेल्वे स्टेशनला आलो, मी सांगितलं तुम्हाला. तर कशासाठी आलो ते मी काय दाखवलं नाही, व्हिडिओ आपण पुढपर्यंत केला ना, तर कसं कुठे गेलो काय केलं काम. आणि आता आपण ट्रेनने जायचं आहे, मग येताना आपण बसने आलो, जाताना आपण ट्रेनने जायचं आहे. आपण जरा कोकण रेल्वे कॅन्टीनच्या इथे जातोय आतमध्ये पीठ पूजा. आणि बघा खूप गर्दी आहे आतमध्ये कॅन्टीनला. कोकण रेल्वेच्या इथं आपलं हॉटेल आहे आतमध्ये, तिथे आलोय. आणि मित्रांनो हे ऐकतो तर काही नवलच, सत्तर रुपये थाली हे बघा, आणि चपाती भाजी पन्नास रुपये. तर मी बायकोने भाकरी सुद्धा दिली, ती पण खायची आहे. चपाती पापड राईस लोणचं भात. त्यातलं त्यात जेवण बरं आहे, म्हणजे एकदमच काय कुठे नसेल तुम्ही इथे येऊन जेवू शकता. आणि आपण जेवू सत्तर रुपयामध्ये बरं आहे, पोटभर म्हणजे लागतं, नाश्ताला जातात तसे शंभर एक रुपये. मला सगळं जेवण भेटतं. चपाती तशी जरा बरोबर नाही, बाकी जेवण ओके आहे, नावं ठेवू नये, बाकी जेवण ओके आहे. चपाती पण थोडंसं जरा जरा व्यवस्थित नाही. तर चला आता सगळं झालेलं आहे, तिकीट वगैरे काढलेली आहे आणि आता आपण मांडवी ट्रेनची वाट बघूया. थोडी गर्दी कमी आहे. पासून कधीपासून बघू आवाज कुठून येतो, आवाज कुठून येतो. आलोच वर नजर गेली तर चिमणीवरती आवाज कशी विचार करत होते. खूप सुंदर चिमणी होती आणि त्याच्यावर म्हणलं आवाज कुठे येतो, आवाज कुठे येतो, तर ही चिमणीचा आवाज येतोय. पक्षी काय माझा पाठ सोडत नाही मित्रांनो. माझ्या घरी पण घराजवळ काजू बिजू तिथे खूप पक्षी असे चिमण्या बारीक बारीक मला मला खूप आवडतात ह्या बघायला. आणि खूप आमच्या इथे घरटे बिरटे पण असतात. आणि आता इथे पण बसलो तर इथे पण चिवचिव करत होती.
मी आलो खेडमध्ये आलोय, कारण ट्रेन लेट झाल्यामुळे भरपूर गर्दी आहे
छत्रपती शिवाजी महाराज ला जाणारी गाडी नंबर एक शून्य एक
आणि कोकणामध्ये प्रचंड गर्दी असते नेहमी.
मडगाव मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
आणि आता आपण मांडवी एक्सप्रेसने आलो.
प्लॅटफॉर्म क्रमांक
उशीर झाला, खूप ट्रेन लेट आली.
कृपया ध्यान दीजिए, मडगांव से आने वाली मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस को जाने वाली गाड़ी नंबर एक शून्य एक शून्य.
थंडी लागायला सुरुवात झाली खेडामध्ये. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला आवडला असेल. मित्रांनो, काय जोक झाला म्हणजे काल आम्ही खेड ते दापोलीपर्यंत येत होतो आणि बस थोडा टायरचा प्रॉब्लेम होता गाडीचा आणि थोडासा ब्रेकचा होता आणि कशी तरी त्या काकाने दापोलीपर्यंत गाडी आणली. जीवा जीव आला आमच्या सगळ्या पॅसेंजरचा. व्हिडिओ करायचा होता पण गर्दी भरपूर असल्यामुळे काय जमलं नाही. आणि कसं आम्ही दापोलीत येतो हेच आम्ही वाट बघत होतो, कारण सारखी गाडी बंद होत होती, बंद होत होती, बंद होत होती. असाच मी सोमडीमध्ये गावाला जाऊन आलो. हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला. कोणालाच घरी माहीत नाही मी गा रत्नागिरीत आलेलो आहे. म्हणजे एक छोटंसं काम होतं, कारण एका दिवसाच्या सुट्टीमध्ये मला लगेच यायचं होतं, मग कुठे गेलोच नाही घरी वगैरे. आणि जर तुम्हाला आवडलं असेल आणि त्याच्यात मी येता येता मला भूक लागली म्हणून कोकण रेल्वेची इथे सत्तर रुपये थाली आला तर पहिले महाग होईल, नव्वदला मला वाटतं जेव्हा मी एका जेवायला गेलो होतो तेव्हा नव्वद रुपये काहीतरी होती आणि आता ती सत्तर रुपये ती थाली केली. तीन चपात्या वगैरे तुम्ही ती बघितलात व्हिडिओमध्ये, नक्की तिथे पण भेट द्या. आणि असेच चांगले चांगले व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तोपर्यंत टाटा.